नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचे नोटिफिकेशन आपल्याला काही दिवसात येताना नक्कीच दिसून येईल. सो जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे आणि ज्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं फॉर्म फिल करणार आहे किंवा प्रिपरेशन जे विद्यार्थी करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन Qualify कसं करायचं आपण, यासाठी काय आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे जेणेकरून आपण आपल्या पहिल्याच प्रयत्नामध्ये महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन Qualify करू शकतो, हे आपल्याला आज या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. सो जे स्टुडंट महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे काय हे आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे. सो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन है ना, हे आपल्याला दिसून येतं की स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट आहे आणि यामध्ये टोटल दोन पेपर असतात. एक असतं पेपर वन. पेपर वन हा जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये टोटल दहा युनिट्स आहे. सेकंड आहे पेपर टू. आता हा पेपर टू जे आहे आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन पीजी मध्ये जे आपलं पर्टिक्युलर सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टचं आपण चयन करीत असतो पेपर टू साठी. सो पेपर टू जे आहे शंभर क्वेश्चन आपल्याला असणार आहे दोनशे गुणांसाठी. सेम आपण बघतो की पेपर वन जे आहे ते पन्नास प्रश्न आपल्याला दिसून येतं शंभर गुणांसाठी. किती प्रश्न असणार? पन्नास क्वेश्चन असणार आहे शंभर गुणांसाठी. ओव्हरऑल विचार केला तर तीनशे गुणांचा हा पेपर आहे. सेकंडली जे आपलं Qualify आपण होत असतो ते कट ऑफ आपल्याला दिसून येतं आणि कट ऑफच्या माध्यमातून म्हणजे स्पेसिफिकली सब्जेक्ट वाईज आपलं कट ऑफ असतं आणि त्यानुसारच आपलं क्रायटेरिया ठरत असतो. सो सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, पेपर वन हा आपल्या एक्झामिनेशनला Qualify करण्यासाठी खूप एक मास्टरपीस आपल्यासाठी ठरणार आहे. पेपर वन आपल्याला व्यवस्थितरित्या अभ्यास करणं आवश्यक आहे. आता दहा युनिट्स आपल्याला आहे, यामध्ये आपल्याला दहा युनिटमध्येच आपल्याला मॅथचा भाग इन्क्लूड केलेला आहे. यातमध्ये आपल्याला लॉजिकल रिझनिंगचा भाग आहे, यामध्ये आपल्याला डी आयचा भाग आहे, कंप्रेशन आपल्याला यामध्ये दिसून येतं. हे असं मेजर आपल्याला टॉपिक्स आहे जे टॉपिक आपल्याला शुअर शॉर्ट एक्झामिनेशन मध्ये येणारच. सो अशा वेळी हा भाग पेपर वनचा आपल्याला स्किप करायचं नाही आहे. कोणतीही एक्झामिनेशन जर आपल्याला Qualify करायचं आहे तर ते Qualify करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे कन्सेप्ट आपलं क्लिअर असणं खूप महत्त्वाचं आहे. का बरं? कारण कन्सेप्ट क्लिअर असेल तर त्या कन्सेप्टला धरून जेही प्रश्न आपल्याला एक्झामिनेशनला विचारले जाणार आहे ते आपण हंड्रेड पर्सेंट जे आहे सोडवू शकणार. ठीक आहे. त्यामुळे आपल्याला नक्कीच काय करायला हवं, कन्सेप्ट आपल्याला क्लिअर करायचा आहे आणि ह्या कन्सेप्ट क्लिअर करून देण्यासाठी, फुल सिलेबस आपलं कव्हर करून देण्यासाठी महत्त्वपूर्ण आपल्या कोणत्या युनिट्स आहे किंवा इम्पॉर्टंट कोणते टॉपिक आहे हे सगळं आपल्याला अवेलेबल आहे. यासाठी पेपर वनचं कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली आपल्याला live session, recorded video lecture, full syllabus note, full syllabus mock test, दोनशे पेक्षा अधिक दोन हजार पेक्षा अधिक M C Q series, P Y Q with detail solution आपल्याला मिळतं. वीकली टेस्टही अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन चं पेपर वन हे खूप महत्वाचं आहे. याकरिता ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर कम्प्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे आणि या कोर्सच्या माध्यमातून आपलं संपूर्ण सिलेबस जो आहे तो कव्हर करून आपल्याला मिळणार. सोबतच आपल्याला गायडन्स सुद्धा मिळतो. सो या कोर्ससाठी आपण नवीन बॅच जी आहे एक डिसेंबर पासून सुरू करीत आहोत. सो या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. बघा, हा ऑफिशियल नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करू शकता. सो कन्सेप्ट नक्कीच आपलं या माध्यमातून कव्हर होणार. ठीक आहे. सेकंड आपल्याला बघायचं आहे स्ट्रॉंग पॉइंट. आता बघा, या जसं काही विद्यार्थ्यांचं गणित हा विषय अत्यंत म्हणजे स्ट्रॉंग असतं, काहींना गणित हा मुळीच आवडत नाही, है ना. सो आपल्याला भिन्नता आपल्याला पाहायला मिळतं. सो अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पी वाय क्यू बघायचं आहे की लास्ट इयर किंवा लास्ट फाईव्ह इयर्स मध्ये आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये काय असं विचारलेले आहे, कोणत्या असे मेजर पॉइंट्स आहे, मेजर टॉपिक्स आहे ज्यावर एक्झामिनेशन मध्ये वारंवार भर देण्यात आलेला आहे. हा जे बाब आहे ते आपल्याला सर्वप्रथम करायचं आहे, जाणून घ्यायची आहे. कारण लास्ट टाइम कोणतं टॉपिक आपल्याला विचारलेला आहे आणि लक्षात घ्या, एक्झामिनेशन मध्ये टॉपिक जे आहे वारंवार जे आहे रिपीट होत असतात. ठीक आहे, वारंवारिता आपल्याला दिसून येतं, काहीदा आपल्याला क्वेश्चन सुद्धा रिपीट होताना सुद्धा दिसून येतं. ठीक आहे, सो अशा वेळी काय करायचं आहे, क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून I am P topics काढायचं आहे आणि नक्कीच I am P topics तुम्हाला पेपर चे सुद्धा या कोर्सच्या माध्यमातून प्रोव्हाइड केले जाईल. आता हा मेजर फोकस आपला पेपर वन विषयी आहे. सेकंडली पेपर टू यामध्ये सुद्धा दहा युनिट्स आपल्याला सिलेबसमध्ये दिलेले आहे आणि या दहा युनिट्स मधून नक्कीच आपण काय करायचं, पाच ते सहा युनिट स्ट्रॉंगली आपण करून ठेवायचे आहे. आता काय होतं एक्झामिनेशन मध्ये बघा, प्रश्न जेव्हा विचारलं जातं तर प्रश्न सोप्यापासून कठीण अशी पातळी आपल्याला एक्झामिनेशन मध्ये दिसून येतं. सो या पातळीला जर आपल्याला फेस करायचं आहे तर त्यासाठी काही अशी अभ्यासक्रमातील घटक आहेत जे आपल्याला वारंवार विचारलेले आहे, पेपर टू संदर्भात आपण बोलत आहोत. ठीक आहे, सो असे जे स्ट्रॉंग पॉइंट्स आहे म्हणजे पी वाय क्यू जे टॉपिक्स आहे अशा पी वाय क्यू टॉपिक्सची आपल्याला लिस्ट काढून घ्यायची आहे जे वारंवार रिपीटेड फॉर्म मध्ये आपले म्हणजे रिपीटेड फॉर्ममध्ये येत आहे. सो याकरिता विद्यार्थी मित्रांनो, पेपर टू चे सुद्धा आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहे, ज्यामध्ये commerce, management, computer science, political science, history, economics, Marathi, English, chemistry सगळे सब्जेक्ट अवेलेबल आहे. पेपर टू ची सुद्धा बॅचेस एक डिसेंबर पासून सुरू होत आहे. फीज आहे बारा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये complete course with paper one, कारण पेपर टू सोबत paper one free of cost आहे. आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सेकंडली, हे पी वाय क्यू टॉपिक्स आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि पेपर टू साठी लास्ट फाईव्ह इयर्सचे जे आपलं सब्जेक्टिव्ह पेपर आहे हे प्रश्नपत्र काढायचं. प्रश्नपत्रातून कोणता असा मेजर टॉपिक विचारलेले आहे हे आपल्याला बघायचं आहे. पर्टिक्युलर जर आपण पहिली युनिट अभ्यास केलेले आहे तर या युनिटवर आधारित एमसीक्यूज, या युनिटवर आधारित पीवाय क्यूज असं आपल्याला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. आता ही प्रॅक्टिस जेव्हा आपण करणार तर नक्कीच आपलं काय होईल, एक्झामिनेशनचं एकतर क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने किंवा प्रश्न विचारण्याची शैली कशी आहे हे आपल्याला कळून येणार आहे. सेकंडली, आपल्याला एक्झामिनेशनमध्ये खूप जास्त म्हणजे जे डायरेक्टली प्रश्न आपल्यासमोर आला तर आपण गोंधळून जात असतो, है ना. सो अशा वेळी आपण गोंधळून जाऊ नये, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर पीवाय क्यूज आणि एमसीक्यूज प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीवाय क्यूज आणि मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स आपल्याला दिसून येतात. सो वारंवार आपल्याला जे रिपीटेड फॉर्ममध्ये प्रश्नपत्रामध्ये जे प्रश्न रिपीट झालेले आहे, वारंवार विचारण्यात आलेले आहे, अशा प्रश्नांना तुम्ही काय करा, हायलाइट करा किंवा वेगळं सुद्धा आपण काढून ठेवू शकतो. आता यातून होतं काय, फायदा असा होता की एक्झामिनेशनमध्ये जे प्रश्न आपल्याला विचारले जातात, म्हणजे समजा यावर्षी टीचिंगवर तुम्हाला लेवलवर विचारलेला आहे तर समोर चालून त्या लेवललाच धरून एक वेगळा प्रश्न आपल्याला विचारलं जातं. ठीक आहे. सो हा पॅटर्न आपल्याला फॉलो करायचा आहे आणि पेपर वन मध्ये मॅक्सिमम आपल्याला स्कोअर करायचा आहे आणि सोबतच पेपर टू असे दोनही पेपर एकत्रित येतात आणि शेवटी आपलं काय होतं, Qualify होतो, ते पण कट ऑफ आपल्याला दिसून येईल. सो कट ऑफ काय असतं, कशा पद्धतीने असतं हे सुद्धा तुम्हाला मी नक्कीच सांगणार. पण विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपल्याला पहिल्याच प्रयत्नामध्ये Qualify करायचं आहे तर त्यासाठी पेपर वन व्यवस्थित करा, कारण पेपर वन हा आपला गेम चेंजर ठरणार आहे. सेकंडली, पेपर टू आपल्याला दिसून येतं. सो पेपर टू मध्ये सुद्धा दहा युनिट्स आहे. या दहा युनिट्स मधून पाच ते सहा युनिट खूप व्यवस्थित करा. यातील काही आपल्या फेवरेट युनिट असतात, अशा युनिट, असे टॉपिक्स आपण वारंवार रिवाइज करून घ्यायचे आहे. ठीक, याही व्यतिरिक्त कोणतीही गोष्ट बघा, कन्सेप्ट आपलं क्लिअर पाहिजे. शुअर शॉट हे तुम्ही आपल्या माइंडमध्ये काय करा, बिंबवून घ्या की आपल्याला कोणताही अभ्यास जेव्हा करायचा आहे सो अभ्यास करीत असताना पर्टिक्युलर टॉपिक विषयी आपल्या कन्सेप्ट जे आहे ते क्लिअर राहायला हवं आणि क्लिअर आपल्याला स्वतःला करायचं आहे. ठीक आहे. सो कन्सेप्ट क्लिअर करा जेणेकरून समोरची बाब जी आहे ते आपल्याला योग्यरित्या कळून येणार. ठीक आहे. मॉक टेस्ट खूप गरजेचं आहे कारण एक्झामिनेशनचं पॅटर्न हा ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असतो आणि ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवण्यासाठी मॉक टेस्ट तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे शॉर्ट नोट्स तयार करणं. म्हणजे जेही टॉपिक तुम्ही अभ्यास करीत आहे त्या टॉपिकच्या काय करा, शॉर्ट्समध्ये नोट्स काढून ठेवा, जेणेकरून जेव्हा एक्झामिनेशनची नोटिफिकेशन येणार आणि म्हणजे एक्झामिनेशनला पंधरा दिवस बाकी आहे अशा वेळी आपण गोंधळून जाणार नाही. अशा वेळी शॉर्ट नोट्स जे आहे ते आपल्याला खूप मदतगार ठरणार आहे. ओके, सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो नवीन बॅच आपली एक डिसेंबर पासून सुरू होत आहे, याला जॉईन करा. ऑफिशियल नंबर स्क्रीनवर विजिबल आहे. पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरसाठी आपल्याला कंप्लीट गायडन्स या माध्यमातून मिळणार आहे. Thank you so much. सेशनला बघत राहा. काही क्वेरीज असेल तर नक्कीच मला विचारू शकता. Thank you so much.